आता वन विभागाच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगितलं की काही दिवसांपूर्वी अपघात झाला, त्या संबंधित बिबट्याला त्याच्या आयुष्यभरासाठीचं विकलांगत्व आलेलं आहे. त्याचा नेमका आता उपचार होऊन नेमकं काय हे ह्या बाबी अजून आपल्या समोर माहिती आलेली नाही आहे त्याची सविस्तर. मात्र यामध्ये वन विभागाच्या सातत्याने ह्या ह्याच ठिकाणी घडत असलेल्या घटनेबाबत वन विभागाला काहीच वाटत नाही का, किंवा सातारा जिल्हा प्रशासन की ज्याचे प्रमुख सातारा जिल्हाधिकारी आहेत की जे रस्ता सुरक्षा समितीचे पदसिद्ध अधिकारी असतात, आज रस्ते वाहतुकीच्या सुरक्षेचे सप्ताह साजरे होतात, मात्र म सातारा शहरात असेल इव्हन जिल्ह्यातली जर अपघातांची मालिका या परिसरात असेल ती अगणित आहे. तर तुम्ही नेमकं काय सांगणार आहात आणि तुमची भूमिका या संदर्भात काय असणार आहे?
मी तर मी तर आता असं म्हणेल की जर जिल्हा प्रशासन यंत्रणा, फॉरेस्ट डिपार्टमेंट, नॅशनल हायवे जर अशा प्राण्यांच्या संरक्षणार्थ कोणत्याही प्रकारचे उपाययोजना करण्यास असमर्थ होत असेल किंवा उपाययोजना करू शकत नसेल तर ज्या पद्धतीनं एखाद्या मनुष्य प्राण्याला मनुष्य प्राण्याला अपघात झाल्यानंतर विविध गुन्ह्याला संबंधिताला सामोरं जावं लागतं की एखादा अपघात झाला तर त्या वाहन चालकावर गुन्हा दाखल होतो, संबंधित व्यवस्थेने चालतं त्याला गुन्हा दाखल झाला होतो.
हां
तर मी अशी आता केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला अशी विनंती करेल की रस्ते अपघातामध्ये जर असे प्राणी मयत होत असतील त्या संबंधित हायवे अथॉरिटी, रस्ता अथॉरिटी असेल, संबंधित फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल की ज्यांनी ती रस्ता क्रॉसिंगची किंवा पातळीची तरतूद केली नाही प्राण्यांसाठी, तर असे अपघात घडल्यानंतर संबंधित असणारे अधिकारी कर्मचारी यांच्यावर संबंधित प्राण्यांच्या जीवितास धोका निर्माण करणे, संबंधित प्राण्यांना मृत्यूस कारणीभूत ठरणे अशा विविध कलमान्वये संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करावेत, जेणेकरून भविष्यामध्ये ते त्यांची कर्तव्यात कसूर करणार नाहीत. विविध ठिकाणी जेव्हा रस्ते मोठे रुंदीकरण केले जातात त्या ठिकाणी प्राण्यांचे पातवे असतात, म्हणजे प्राणी इकडून तिकडे क्रॉसिंग करत असतात, हे माहिती असूनही हायवे तयार करताना, रस्ते तयार करताना अशा प्रकारची तरतूद केली जात नाही. तर अशा वेळेस अशा कर्मचारी अधिकारी संबंधित हायवे अथॉरिटी, रस्ता अथॉरिटीवर गुन्हे दाखल करावेत की जेणेकरून पुन्हा अशा प्रकारचं कृत्य होणार नाही. कारण हायवेचा सर्वे चालतो, रस्त्याचा सर्वे चालतो, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीचं क्रॉसिंग चेक केलं जातं, रस्त्याचं क्रॉसिंग चेक केलं जातं, नदी नाल्याचं क्रॉसिंग चेक केलं जातं. मग तुम्ही प्राण्यांचं पातळीचं क्रॉसिंग चेक का करत नाही?
सर, मला ह्याच मुद्द्याला धरून तुम्हाला सांगावंसं वाटतं किंवा या संदर्भात तुम्ही देखील आवाज उठवला होता. मुद्दा असा आहे की हा वन विभागाचा कॉरिडॉर आहे, वन विभागाच्या अखत्यारीत या रस्त्याची निर्मिती करताना वन विभागानं संबंधित एन एच I असेल त्यांना परवानग्या दिल्या असतील की आमच्या भागातून तुम्ही रस्ता घेऊन चाललेला आहात तर आमच्या आदिवासाला कुठेही धक्का पोचायला नाही पाहिजे, त्यासाठीच्या काही नियमावली अटी शर्ती त्यांनी सांगितल्या असतील.
बरोबर. सगळ्या सगळ्या नियम अटी ह्या सगळ्या कागदावर आहेत आणि कागदावरच्या नियम अटी ह्या फक्त समाजाला समाजाला आणि फक्त समाजाला आणि समाजालाच बांधील असतात, प्रशासनाला बांधील नसतात, हे ह्यावरून उदाहरण दिसून येत आहे. म्हणजे दोन्ही प्रशासन कागदोपत्री आपले घोडे नाचून मोकळे झालेले आहेत. इकडे प्राण्यांचे जीव जावो अगर न जावो याबद्दल कोणाला काही घेणं देणं नाहीये, परंतु असं नाहीये. यापुढं जिल्हा प्रशासन असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट, एन एच I असेल, यांनी आपली भूमिका त्वरित स्पष्ट करावी आणि प्राण्यांचे पाथवे व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने क्लिअर करून घ्यावेत. अन्यथा संबंधित कार्यालयावर आम्हाला समाजाच्या वतीने, वन्य प्राणीच्या मित्रांच्या वतीने, निसर्गप्रेमीच्या वतीने, सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने आंदोलनं, विविध प्रकारची आंदोलनं, जी नुसती धरणे आंदोलनं, उपोषण असेल अशा प्रकारचे नव्हे तर वेळ प्रसंगी त्यांना काळे फासण्यापर्यंतची आंदोलनं आम्हाला करावी लागतील. जिथं सापडतील तिथं आम्ही ह्या पद्धतीची आंदोलनं छेडायला तयार असू. आणि हे जिल्हा प्रशासनानं आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटनं, एन एच आयनं लक्षात घ्यावं. नुसते कागदपत्रे नियम अटी टाकून किंवा नुकसान भरपाई घेऊन चालणार नाही, तर यापुढे प्राण्यांचे पाथवे हे क्लिअरन्स असावेत आणि जर तसे क्लिअर झाले नाही तर त्या बाबतीत संबंधित अधिकाऱ्याला दोषी धरून संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध आम्ही रितसर मानवी हक्क आयोग आणि प्राणी हक्क आयोगाकडे रितसर त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट दाखवून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करू.
नाही, मला आता तेच की तुम्ही जे प्राणी हक्क आयोगाचा मुद्दा अधोरेखित केला सर, त्या अनुषंगानेच मला सांगायचंय, आज सातारा शहरामध्येच नाही तर देशभरामध्ये वन्य प्राणी असतील त्यांच्या संरक्षणासाठी दायित्व घेणारे खरं तर आपलं हे सरकार आलेलं आहे.
हम्म हम्म
आपल्या देशामध्ये कमी होत असलेल्या लेपर्डची संख्या लक्षात घेता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बाहेरील राज्यातून आणि काही देशातून लेपर्ड मागवले होते आणि त्यांचं रक्षण करा, त्यांचा त्यांचं पिढी जतन करा असा एक संदेश सर्वांसमोर मांडला होता. सर, आज सातारा जिल्हा प्रशासन असेलच, इवन राज्यातलं सरकार हे महायुतीचं सरकार आहे, विशेषतः भाजपच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये संख्येमध्ये भाजपचे आमदार निवडून आलेले आहेत, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे. या सरकारला आपल्या नरेंद्र मोदी साहेबांचा आदर्श ते नेहमीच सांगतात वेळोवेळी, मग आज वन्यजीवांच्या या होत असलेल्या अपघातांची आणि साताऱ्यात विशेषतः मृत्यू संदर्भात तुम्ही काय सांगाल या सर्व मंडळींना?
तर मी जसं प्रथमतच बोललो की तुम्हाला की राजकीय उदासीनतेपेक्षा समाजाची उदासीनता फार मोठी आहे की मोदी साहेब हे कुठल्या पक्षाचे व्यक्ती नाही आहे, हे पंतप्रधान देशाचे आहेत. त्यामुळे समाजातील प्रत्येक घटकानं त्यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. फक्त आपण राजकीय नेते, पुढारी यांच्यावरच प्रत्येक गोष्टी जबाबदारी झटकून मोकळं होऊन चालत नाही. आज सातारा जिल्हा हा बत्तीस लाख लोकसंख्येचा जिल्हा आहे आणि त्या बत्तीस लाख लोकसंख्येपैकी काही लोकांनी जरी या बाबतीत जर स्वतःची जागृती ठेवली प्राण्यांच्या बाबतीत तर निश्चितच पंतप्रधानांच्या त्यांनी जे आदर्श घालून दिलेला आहे किंवा त्यांनी जे वन्य प्राण्याविषयी प्रेम दाखवलेलं आहे या बाबतीत निश्चितच होऊन जाईल. कसं होतं की नेता हा पाच वर्षासाठी असतो, पण समाज हा लाईफ टाईम आहे, प्रशासन हा रिटायरमेंटपर्यंत आहे. त्यामुळं समाजानं ह्या बाबतीत लक्ष देणं गरजेचं आहे. मी जसं मागाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही नुसतं आमदार खासदार या लोकप्रतिनिधीला जबाबदार धरून चालत नाही, तर समाजानं सुद्धा ते गोष्ट लक्ष देणे. तो ते कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुख हा कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी बघत जरी असला तरी कुटुंबातील प्रत्येक सदस्यानं आपलं कर्तव्य त्या कुटुंबामध्ये ती गोष्ट बघणे करणं गरजेचं आहे.
निश्चितच
नुसतं कुटुंब प्रमुख बघावं, आमदारानं बघावं, मंत्र्यानं बघावं असं नाही, तर समाजातल्या प्रत्येक घटकानं यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
आणि निश्चितच या अनुषंगानं समाजाच्या त्या सर्व घटकांनी, संबंधित प्रशासनानं या संदर्भात लक्ष द्यावं आणि नुसतं लक्ष देऊन नाही तर याच्या संदर्भात तात्काळ उपाययोजना करणं हाच खरं तर या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये मूळ हेतू होता.
अंमलबजावणी करावी.
जसं मी मागाशी म्हणालो की देशाचे पंतप्रधान अत्यंत संवेदनशील पद्धतीनं राष्ट्राची संपत्ती असलेल्या वन्य प्राण्यांसंदर्भात, त्यांच्या पिढी संदर्भात जागरूक आहेत. ज्या पद्धतीने त्यांनी आदर्श घालून दिला, या आदर्शाची अंमलबजावणी किमान सातारा जिल्ह्यामध्येच नाही तर सर्वत्रच झाली पाहिजे. पण मी आपण सातारकर म्हणून माझं म्हणणं आहे किंवा तिकुंडे सरांचं देखील हेच म्हणणं आहे की तो आदर्श, तो वस्तुपाठ आपण इथं राबवणं गरजेचं आहे आणि भविष्य काळामध्ये या ठिकाणी किमान या ठिकाणी या वन्य प्राण्यांचा अधिवास अबाधित राहील आणि कुठल्याही पद्धतीनं त्यांच्या जीवितास धोका निर्माण होणार नाही. जर धोका निर्माण झाला तर त्या संदर्भात तिकुंडे सरांनी आत्ताच सूचित केलेलं आहे की यापुढं तीव्र स्वरूपाचं आंदोलन ही दिशा आत्ता त्यांनी विशद केलेली आहे. मात्र याचे पडसाद नक्कीच सर्व वन्यप्रेमी असतील, पर्यावरणप्रेमी असतील यांच्याकडून उमटल्याशिवाय राहणार नाहीत. हाच खरं तर एक माहितीचा आढावा आणि एकूणच चर्चेचा उहापोह गुरुच्या बातम्यांमधून आपण केलेला आहे. या संदर्भात सातत्यानं आपण पाठपुरावा करणारच आहोत, संबंधित यंत्रणेला विचारणार आहोत आणि तुम्ही नेमकं काय करणार आहात ह्याच्यावरती गुरुच्या बातम्यांचं लक्ष राहणार आहे. आज आपल्या कार्यक्रमामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते माननीय महारुद्र तिकुंडे सर यांनी आपल्याला वेळ दिला. वेळोवेळी ते गुरुच्या बातम्यांमध्ये आपलं परखड म्हणणं मांडत असतात आणि समाजाप्रती असलेल्या प्रश्नांसंदर्भात नुसतं बोलत नाही तर कृती देखील करत असतात. असं ते व्यक्तिमत्व असल्यामुळे आपण त्यांना वेळोवेळी आमंत्रित करत असतो. आज सरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल टीम गुरुच्या वतीने त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
नमस्ते.